श्री संत ज्ञानेश्वर माऊलींच्या मंदिरास नांदेडच्या भाविकाकडून 1 किलो सोन्याचा मुकुट अर्पण, माऊलीच्या भक्ताचा अनोखा सन्मान. नमस्कार मंडळी, श्री संत ज्ञानेश्वर माऊलींच्या भक्तीत स्वतःला अर्पण करणारे नांदेड येथील भारत विश्वनाथ रामीनवार यांनी आपल्या भक्तीचा अनोखा ठसा उमटवत आळंदी मंदिरास तब्बल 1 किलो सोन्याचा मुकुट अर्पण केला आहे. या मुकुटाची किंमत सुमारे 1 कोटी 5 लाख रुपये असून ही अर्पण भेट त्यांच्या श्रद्धेचा आणि सेवाभावाचा प्रतीक ठरत आहे. भारत रामीनवार हे गेल्या 10 वर्षांपासून माऊलींच्या पालखी सोहळ्यात सातत्याने सेवा बजावत असून नातेपुते येथे ते दरवर्षी 150 ते 200 क्विंटल भंडाऱ्याचे आयोजन करतात. यात हजारो वारकऱ्यांसाठी भाकर पिठलं, पिण्याचे पाणी, चहा, बिस्किट आदींची दिलखुलास सेवा केली जाते. श्री भारत विश्वनाथ रामीनवार हे माऊलीचे एक निष्ठावान भक्त म्हणून ओळखले जातात. भक्तिभावाने प्रेरित होऊन त्यांनी हा सोन्याचा मुकुट मंदिर समितीकडे अर्पण केला असून त्यांच्या या उदात्त कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे.